नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का, मोठा नेता ठाकरेंच्या गळाला, राजकीय गणित बदलणार का? मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील विधानसभा निवडणुका दिवाळीनंतर होणार आहेत, पण त्याआधीच राज्यातील राजकीय समीकरणं बदलू लागली आहेत. विधानसभा निवडणुकाआधी अनेक नेते पक्षांतर करत आहेत. विरोधकांना याचा अनेकदा फटका बसल्याचे आपण पाहतो. पण पिंपरी चिंचवडमध्ये सत्ताधारी भाजपला मोठा धक्का बसला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते रवी लांडगे यांनी भाजपला रामराम ठोकला आहे. आता ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. आज ते मातोश्रीवर जाऊन त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं समजतंय. रवी लांडगे यांची राजकीय पार्श्वभूमी जुनीच आहे. त्यांचे चुलते आणि वडील हे देखील राजकारणात सक्रिय होते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत त्यांनी महत्त्वाचे पदे भूषवली आहेत. त्यांचा चांगला दांडगा संपर्क आहे. त्यामुळे हा भाजपला मोठा धक्का मानला जातोय. पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे माजी शहराध्यक्ष दिवंगत अंकुशराव लांडगे यांचे पुतणे आणि महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दिवंगत बाबासाहेब लांडगे यांचे पुत्र लवी रवी लांडगे यांनी अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे पक्षात पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मित्रांनो, हा भाजपला सर्वात मोठा धक्का मानला जातो आहे. आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.